स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर एक, चपाती मऊ स्वादिष्ट होण्यासाठी गहू चांगले स्वच्छ असणे फार महत्त्वाचे असते. गव्हाला कीड लागू नये म्हणून तुम्ही अनेक उपाय करू शकतात. टीप नंबर दोन, जर घरात गव्हाची गोणी असेल आणि गव्हाला वारंवार कीड लागत असेल तर काही सोपे उपाय करून तुम्ही गहू वर्षानुवर्षे चांगले ठेवू शकतात. टीप नंबर चार, गव्हाला कीड लागू नये यासाठी तुम्ही तिखट पदार्थांचा वापर करू शकतात, कारण तिखटाच्या वासाने किडे अळ्या दूर होतात. टीप नंबर पाच, कडुलिंबाची पानं व्यवस्थित सुकवून नंतर गव्हाच्या टाकीत घाला, त्यामुळे गहू चांगले राहतील. कडुलिंबाची पानं न सुकवता कधीच गव्हाच्या डब्यात ठेवू नका. टीप नंबर सहा, कडुलिंबाबरोबर गव्हात कापूर आणि लवंगसुद्धा घाला. कापूर आणि लवंगाच्या तीव्र वासाने कीटक दूर राहतात. टीप नंबर सात, पुदिन्याची सुकलेली पानं आणि कारल्याची सुकलेली साल वापरून तुम्ही गहू अनेक महिने चांगले ठेवू शकतात. टीप नंबर आठ, लसूणाचा सुगंध तीव्र असतो, ज्यामुळे किडे आसपासही भटकत नाहीत. घरात ठेवलेल्या गव्हाच्या पोत्यात लसूण न सोलता घाला. लसूण सुकल्यानंतर बदलून दुसरे लसूण घाला. टीप नंबर नऊ, गहू चांगले ठेवण्यासाठी माचीसची काडीसुद्धा फायदेशीर ठरते. माचीसच्या काडीत सल्फर असते, जे किड्यांसाठी जीवघेणे ठरते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.